हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता इथं आता वाजले जवळपास 5:15, 5:30 झाले असतील, कारण हे गेलेले आहेत ड्युटीला आता 5 वाजता. आता पावसाळ्यामुळं ना बसनी जावं लागतं, त्यामुळे थोडंसं लवकर उठून तयारी करून द्यावी लागते. तर 5 वाजेपर्यंत अजिबात टाईम भेटत नाही. तसं मी 3:45ला उठते, 3:45ला किंवा 40ला उठते. सो टिफिन वगैरे बनवून त्यांना रेडी करून दिलं म्हणजे मग मला पुढची कामं करायला मोकळं होतं. तर आता इथं सगळं ॲडजस्टमेंट चालू आहे, त्यामुळे मी माझं काहीच रुटीन फॉलो करत नाही. जसं जसं मला जे जे हातात येतं ते मी करत असते. सो हे माझं पहिलं घर जिथं मी राहायची. घर म्हणजे एक रूमच होती, पण त्याच्यामध्ये आम्ही सगळे खुश होतो आणि मस्त राहत होतो. सो थोडंसं मी राऊंड मारलं इथं, कारण मला ना अगोदर माझ्या घरातून थेट माझ्या किचनमधून मला मंदिर दिसायचं, देवं दिसायची, पण इथं असं काहीच नाही, कारण हे अपोजिट साईडला आहे त्या रूमच्या. सो मग इथं येऊन मी फक्त साईडनं गेट, मंदिराचा जो गेट असतो तो पाहिला आणि दर्शन घेतलं देवाचं आणि माझ्या कामाला सुरुवात केली. तो मुलं झोपलेली आहेत, तर म्हटलं चला हे साईडचं जे आहे ते पॅक करून ठेवावं लागेल, कारण असं पसरून ठेवून मग खूप पसारा दिसतो आहे आणि व्यवस्थित नाही वाटत आहे. आणि कारण मला ना सगळं पॅक करून पण ठेवायचं आहे, कारण ही जी रूम आहे ज्यांची आहे त्यांना पण थोडे दिवसात ते इथंच राहतील, मग आम्ही जाऊ, माझं सामान बहुतेक इथेच राहील, कारण मी जिथं रूम करेन किंवा क्वार्टर मिळेल किंवा माझ्या स्वतःच्या घरी जाईन ते आणखी काही फिक्स झालेलं नाही आहे. तोपर्यंत मला सगळी पॅकिंग व्यवस्थित करून ठेवायची, जेणेकरून फक्त बॉक्स पटापट उचलून घेऊन जाता येतील असे. सो बघू शकता सामान कसंही कुठेही ठेवलेलं आम्ही तिथून आणलं त्या दिवशी. कसं तरी आम्हाला त्या दिवशी रूम खाली करायची होती, त्यामुळे पटापट सामान कसंही आणून प्रतीकनं टाकलं, मी टाकलं. आणि यांची त्या दिवशी 10 वाजता ड्युटी संपली, त्यामुळे ना आम्हाला दोघांना सगळं करावं लागलं. आणि म्हटलं चला आल्यानंतर करण्यापेक्षा थकून जातील खूप आणि आपणच करून घ्यावं, म्हणून कसंही आणून आणून टाकलं होतं. ते आता पूर्ण मी सेट करते व्यवस्थित. आता एक रात्री बॉक्स आणला होता, त्या बॉक्समध्ये एक्स्ट्राचं जे सामान होतं ते टाकते. आणखी 2-3 तरी बॉक्स लागतील सगळं सामान ठेवायला, कारण किचनमध्ये बऱ्यापैकी सामान तसंच आहे माझं ठेवायचं आणि वापरायला पण लागतं, जोपर्यंत आहोत तोपर्यंत वापरायला लागेल म्हणून. सो बघू शकता सगळे बॉक्स वगैरे पॅक करायचे, दरवाजाला सगळं तसंच कसंही अडकवून ठेवलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी मला बॉक्समध्ये टाकून ठेवायच्यात, जेणेकरून आपल्याला पटकन बॉक्स उचलून जाता येईल. आणि काही खरं नाही, बघू शकता काही म्हणजे काहीच नाही, कारण कुठं राहायचं काय करायचं सगळा प्रश्नच प्रश्न पडलेला आहे. मुलांच्या स्कूलचं ट्रान्सफर व्हायची वाट बघतो आहे आम्ही, त्यामुळे आम्हाला इथं असं अडकत बसावं लागतं आहे. सो सकाळची मला वाटते आता 6च्या जवळपास झालं असेल, कारण ही सगळी कामं करायला वेळ जातोच आणि मुलं झोपलेली आहेत. आणि तुम्ही बघू शकता पिहू उठली होती, कारण तिला सकाळी सकाळी वॉशरूम जायची सवय आहे, त्यामुळे ती उठून जाऊन आली आणि नंतर झोपलीच नाही मग ती. सो प्रतीकचा जो आता बघितला तुम्ही कोट होता, त्याच्या बड्डेला घेतलेला, तो पण असाच मला फोल्ड करून ठेवावा लागते, कारण ठेवून बाहेर फायदाच नाही. तिकडच्या रूममधून आणून असंच ठेवलं होतं इथं. सो छत्र्या ज्या आहेत ते लागतील आम्हाला आता रोजच, त्यामुळे त्या ठेवलेल्या आहेत. शिलाई मशीन मी थोडीशी रिकामी केली, कारण मला थोडंसं कव्हर शिवायचे आहेत पिलोसाठी म्हणून. सो किचनमध्ये पण थोडंसं हे करते मी, कारण मला ना आता कपडे धुवायचे आहेत. खूप सारे कपडे पडलेत. आज संडे रुटीन म्हणजे संडेला सगळे युनिफॉर्म वगैरे धुवावे लागतात यांचे आणि मुलांचेसुद्धा. तर ट्राय करते की बघते वॉशिंग मशीनमध्ये झालं तर करीन, नाही तर मग हाताने धुवून ड्राय तरी करेन, कारण 4 दिवस झालं कंटिन्युअसली पाऊस चालू आहे आणि कपडे सुकवायचा खूप मोठा प्रश्न आहे. मुंबईमध्ये पाऊस आणि कपडे सुकवायचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो पावसामुळं, कारण कपडे सुकवतच नाहीत. आणि मी जिथे राहते ना, समुद्र एकदम माझ्या खूप जवळ आहे, 1 किलोमीटरसुद्धा दूर नसेल एवढं जवळ आहे. त्यामुळे सगळी जी खारट हवा आहे ना ती येत असते आणि जी फर्श आहे ना खालची तीसुद्धा असं सुकत नाही, ड्राय होत नाही, ओली राहिल्यासारखीच राहते, कारण ती सगळं खारट पाण्याचं हवेचं सगळं हे होतं ना हवेमध्ये खारटपणा, त्यामुळे सगळं मॉइश्चर पकडल्यासारखं होतं. म्हणून मग आम्हाला कपड्यांचा पण हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर ड्राय करून घेते मी. 4 वर्ष झालं मी वॉशिंग मशीन ऑनच केली नाही, असून काही फायदाच झाला नाही त्याचा. कारण माझी जी अगोदरची क्वार्टर होती ना, ती क्वार्टर पाडली गेली, डेमोलेशनमध्ये गेली होती, त्यामुळे मला इथं राहावं लागलं आणि इथं माझं सगळं सामान असंच अस्ताव्यस्त पडलं म्हणून. सो पटकन कपडे धुवून घेते सगळे, मुलांचे युनिफॉर्म आणि दुसरे इतरही खूप सारे कपडे आहेत ते, आणि ड्राय करणार आहे. सुकवायचे आता घरामध्येच, कारण तिकडं कसं माझ्या रस्स्या होत्या तिथं सुकवायची मी, पण आता हे सुकत नाही, त्यामुळे मी रात्रभर माझी घरामध्ये सुकायचे कपडे, पण आता इथं रस्सी वगैरे बांधली नाही. बघते कुठं कुठं खिळे दिसत आहेत, रस्सी बांधून ठेवते. सो अगोदर मशीनला धुवून घेते. किती वर्ष झालं याला वापर केला नाही. मी सगळं साहित्य भरून ठेवलं होतं याच्यामध्ये, ते काढून आता खाली केलेलं आहे, कारण पॅकिंगचं काम चालू असल्यामुळे सगळ्याच गोष्टी मला व्यवस्थित ठेवाव्या लागतात. तर माझे जे कपडे आहेत ती धुवून घेते. सगळ्यात महत्त्वाचं टॉवेल, युनिफॉर्म, जे जाड जाड कपडे असतात ना ते सुकवायला खूप अवघड जातं. सो तुम्ही कसं सुकवता पावसाळ्यामध्ये कपडे ते मला सांगा. आणि जे एमर्जन्सी कपडे असतात आता प्रतीकला वगैरे जाण्यासाठी किंवा यांना जे इनरविअर असतात त्यांना <laughs> कधी कधी मी ड्रायरनं सुकवते, कारण माझं जे ड्रायर आहे ना ते केसांवर कमी आणि कपड्यांवर जास्त चाललं आहे. ह्या 10 वर्षामध्ये मी ज्यावेळेस पार्लरचा कोर्स केला ना त्यावेळेस मी घेतलं होतं. फिलिप्सचं आहे, खूप एक नंबरचं ड्रायर आहे. तुम्ही ना अशा आलतू फालतू ड्रायर घेण्यापेक्षा ते वाला मस्त घ्या, खूप छान टिकले. माझं 10 वर्ष झालं, प्रतीक 10 महिन्याचाच होता, 10 ते 12 वर्ष होत आला आता त्याला, प्रतीक 10 महिन्याचा होता त्यावेळेस मी घेतलं होतं. तर केसांपेक्षा कपड्यांवर जास्त यूज झालेला आहे, बस हेच सांगायचं होतं. आणि मस्तपैकी माझे कपडे आता सुकून झालेले आहेत त्याच्यामध्ये, तर मी घरातच रस्सी बांधते आणि सुकवून घेते, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही माझ्याकडे काहीच.
कारण उद्या मुलांना स्कूलसाठी लागणार, यांना पण ऑफिसला जाण्यासाठी ड्युटीला लागणार, तर त्यासाठी पाहिजेतच पाहिजेत. तो हालत खूप बेकार चालू आहे सध्या, पण काही हरकत नाही. याच्यापेक्षाही खूप बेकार दिवस बघितलेले आहेत. गावामध्ये जन्म झाल्यामुळे ना आपल्याला सगळ्याच गोष्टीचा असा अनुभव असतो आणि आहे आम्हाला, कारण खूप हालाकीचे दिवस काढलेले आहेत, पण आम्हाला कधी त्याची जाणीव होऊ दिली नाही आईवडिलांनी. सो त्याच्यामुळे सगळं कळतं आपल्याला आणि काहीच हरकत नाही. फक्त माणूस ना सुखी आणि समाधानी राहावं, बाकी परिस्थिती कशी असो काही हरकत नाही, त्याच्यामधून पण आपण एकदम शांततेनं निघून जातो. सो माझे कपडे सुकत आहेत तोपर्यंत स्वयंपाक करून घेईन. मुलं.